जय हिंद मित्रमंडळ, जय हिंद गल्ली, घाडगेनगर, अंबरनाथ पश्चिम मंडळाचे अध्यक्ष व समाजसेवक योगेश गोरे, वार्डातील रहिवाशांच्या सुखदुःखात धावून येणारे समाजसेवक योगेश गोरे यांनी चव्वेचाळीस वर्षांची परंपरा जपत याही वर्षी त्यांनी मोठ्या थाटामाटात गणपतीची स्थापना केली व महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केले व रहिवाशी नागरिकांनी भंडारा महाप्रसादाचा लाभ घेतला.
अ, जैन मित्र मंडळाचा एक कार्यकर्ता. आम्ही गेल्या चव्वेचाळीस वर्षापासून अ, गणेशोत्सव सा थाटामाटाने साजरा करतो. यावर्षी यावर्षी पहिल्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन झालं. अ, त्या दिवशी आम्ही संध्याकाळी अ, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला. आमचे सात दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम असतात. सांस्कृतिक, कला या सगळ्यांना प्राधान्य देणारे आम्ही सगळे कार्यक्रम ठेवतो. अ, महिलांचं अ, हे वाढवण्यासाठी, ॲक्टिवनेस वाढवण्यासाठी महिलांचे आम्ही खेळ ठेवतो. लहान मुलांचे लहान मुलांचे खेळ ठेवतो आणि त्यांना आकर्षक बक्षीस देतो. परत आमचे शेवटचे दोन दिवस दिव दोन दिवस अन्नदानाचा कार्यक्रम असतो. अ, सहाव्या दिवशी स सत्यनारायणची महापूजा आणि अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो आणि सातव्या दिवशी शिवमंदिर येथे आम्ही परत अन्नदान करतो. यावर्षी काहीतरी वेगळं म्हणून आम्ही तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. अ, बाप्पांच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना आरोग्य, सुख, शांती लाभो, हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.